अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय या अभंगामध्ये उपदेश करतात, सामान्य जीवाला उपदेश करतात. अभंगाचा जर आपण सरळ अर्थ जर पाहायला गेलो तर तुकोबाराय म्हणतात, आम्हा देणे धरा सांगतो ते कानी, चिंता पायमणी विठोबाचे. तुकोबाराकडे काही लोक आलेले आहेत, काही देण्याकरता काही सामान घेऊन आलेले आहेत. आणि तुकोबारायला म्हणतात की महाराज तुम्हाला आम्हाला काहीतरी देण्याची इच्छा आहे. मग तुकोबाराय त्या लोकांना उपदेश करतात, काय? आम्हा देणे धरा सांगतो ते कानी, चिंता पाय म्हणे विठोबाचे. की अरे तुम्हाला जर आम्हाला द्यायचंच असेल तर एक काम करा, नाही का? काय तर पांडुरंगाचं काय करायचं, तुम्ही स्मरण करायचं, पांडुरंगाचे पाय धरायचे, पांडुरंगाच्या पायाचं चिंतन करायचं, पांडुरंगाचं काय करायचं, नामस्मरण करायचं. जर तुम्ही जर असं केलं तर मात्र माझ्या चित्ताला समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. मग तुमचं मला काही लागत नाही, विलासही लागत नाही, मिष्टानही लागत नाही, सोनंही लागत नाही. पुन्हा काय करायचं, व्रत एकादशी नाही का, एकादशीचं व्रत धारण करायचं. पुन्हा द्वारी वृंदावन नाही का, द्वारामध्ये तुळशीचं झाड लावायचं, उपटून नाही फेकायचं, लावायचं. मग कंटील्या लेणे तुळशी माळा नाही का, कंठामध्ये तुळशीची माळ धारण करायची. आणि असं जो कोणी करत असेल तर तुकाराम महाराज म्हणतात का त्यांच्या घराची उष्टावळी सुद्धा मला प्रीते दिवाळी आणि दसऱ्याच्या सणाप्रमाणे आहे. विठ्ठल
विठ्ठल
आपला चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि हे जे सप्ताह असतात ना महाराज, हा जीवाच्या कल्याणासाठी असतात नाही का. आपण सप्ताहाचं नियोजन कशासाठी केलं? कल्याण होण्याकरता ना, नाही का, भगवंताची प्राप्ती होण्याकरता, पुण्याची सामग्री आपल्याला प्राप्त होण्यासाठी. आणि या कार्यक्रमामध्ये जे आपण उपस्थित आहोत, आपले सर्वांचे समष्टी पुण्य ज्यावेळेस एकत्र येतात, समष्टी म्हणजे सर्वांचे मिळून पुण्य ज्यावेळेस एकत्र येत असतात त्यावेळेस आपल्या लोकांची या सप्ताहांमध्ये काय होत असते, भेटीगाठी होत असतात नाही का. सर्वांचं जेव्हा पुण्य हा एकत्र येत असतो त्यावेळेस आपली सर्वांची भेटी होते. आणि ज्यावेळेस पाप एकत्र येत असतो त्यावेळेस भेटी कुठं होतात? पाप ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस भेटी कुठं होतात? हा, महाराजांना माहित आहे. विठाला विठाला विठाला.
कारण आजकाल सर्व तेच माहोल चालू आहे ना. तर असं तुकोबाकडे काही साधक आलेले आहेत आणि तुकोबाराला म्हणतात की महाराज, आमच्या जीवाचं कल्याण व्हावं, आमचा उद्धार व्हावा, याकरिता आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ इच्छितो. कारण जीवाचं कल्याण संतांना देण्यामध्ये आहे, जीवाचं कल्याण संतांना देण्यामध्ये आहे, नाही का? आज एका पुरे साहेब आहेत आमचे, त्यांनी गुरुकुलला महाराज अकरा एकर जागा दान दिली. अकरा एकर जागा दान म्हणजे दिली, म्हणजे नुसती अशी दिली नाही का सांभाळा म्हणून, नाही, पुरी दानच देऊन दिली, नाही का? तर असे हे काही जे आहेत आज आज त्यांच्या त्यांच्या या दानामुळे कितीतरी जणांचा काय होत आहे, उद्धार होत आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
दान देणारे भरपूर आहे, पण कोण्या ठिकाणी द्यावं, कशा करता द्यावं, याला खूप महत्व आहे महाराज, नाही? कारण दाता तोची जाना जगी नारायणा स्मरवी, नाही का? ज्या ठिकाणी नारायणाचं स्मरण होत असेल अशी वस्तू जर कोणी जर दान दिली तर त्याच्यासारखा जगामध्ये दाता कोणीच नाही. विठाला विठाला.
तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी, कोण दाता याहुनी, कोण दाता याहुनी.
तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी, कोण दाता याहुनी, कोण दाता याहुनी, याहुनी.
तुका म्हणे मंगळाचा कोण दाता याहुनी, नाही का? असा हा दाता असला पाहिजे. तशी भारतभूमी हे आपल्या दातृत्वाची भूमी आहे. या भारतभूमीमध्ये महाराज रणांगणामध्ये पडलेला जो कर्ण होता, मृत्युक्षयावरती पडणार, त्याचा चाक फसलेला असताना सुद्धा जेव्हा भगवान परमात्माने अर्जुन त्याच्याकडे मागण्यासाठी गेले तर त्यांनी आपला दात, सोन्याचा असलेला दात सुद्धा त्यावेळेस काय केला होता, त्यांनी दान केला होता, नाही का? अशी ही दातृ दातृत्व भूमी आहे. ही इतकी दातृत्व भूमी आहे महाराज, आपल्या लक्षात येत नाही. आपल्या घरी एखादा अतिथी आला तर उपाशी कधी जात नाही, उपाशी कधी जात नाही. नव्हे नव्हे त्या अतिथीची गोष्ट सोडून द्या, एखादी मांजर जरी आली ना, कोण मांजर, तरी आपण तिला काय करतो, आपण काय करतो, जेवण घालतो, मग काय करतो, हाकलतो, बरोबर हाकलतो आपण मांजरीला. पण हाकलत असताना काय म्हणतो, काय म्हणतो? शिर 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 नाही, आपण काय म्हणतो तिला? शिर शिर म्हणतो. आता शिर शिर शब्दाचा अर्थ काय होत असते? शिरणे शब्दाचा अर्थ काय होते? शिरणे म्हणजे आतमध्ये प्रवेश करणे. त्या मांजरीला सुद्धा आपण म्हणत असतो की अरे मांजर तू जा, पण केव्हा आमच्या पहिलं घरामध्ये जाऊन शिर, तिथला काहीतरी खा आणि मग त्याच्यानंतर जा. हाच उद्देश आहे पाठीमागे. कारण की भूमीच आपली हे दातृत्व आहे. त्याच्यामुळे आपण जरी तिला हाकलण्याचा प्रयत्न करत आहोत तरी आपल्या मनामधला मात्र भाव हा तिला काहीतरी खाऊन जाण्यासाठी प्रेरित करत असतो. बरं, मांजरीचं जाऊ द्या हो, एखादा मोठी जर मोठा जर उंदीर असेल आणि ते जर आपल्या घरात नाही अंगणामध्ये जरी असेल तर तिला आपण काय म्हणतो? घुस घुस घुस. म्हणजे बाहेर पळा म्हणतो. वास्तविक पालक आपल्या काय म्हणायला पाहिजे? अरे बाहेर नाही, बाहेर नाही, पण नाही, आपण काय म्हणतो? घुस घुस, म्हणजे आतमध्ये घुस, घरामध्ये काय जर धान्य असेल तरच पहिलं खा आणि नंतर जा. ही आपली काय आहे? दातृत्वाची भूमी आहे. बरं, उंदराचं जाऊ द्या, एखादा कुत्रा जरी आला त्या कुत्र्याला हकलत असताना आपण काय म्हणतो? हळहळ म्हणतो. का? कारण की त्याला तो सर्वात प्रिय आहे महाराज. पंचपक्वानाचा बेत द्या कुत्र्याला, खाणार नाही. बाजूला हाड ठेवा, तो हाड त्याची दातकुळी फुटत पर्यंत खात असतो. विठाला विठाला विठाला. आणि मग अशी ही दातृत्वाची भूमी असलेली, ज्यावेळेस संतांकडे आपल्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी काही समाज गेलेला आहे, कारण आपल्या जीवनाचं कल्याण हाच आपला काय असला पाहिजे? ध्येय असला पाहिजे. जीवन जगत असताना भगवंताची प्राप्ती हा जीवाचा आध्यात्मिक म्हणजे आद्य काय असला पाहिजे? ध्येय असला पाहिजे.